स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point गुरुजीमध्ये. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये तमाम महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचं आपल्या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये 11वा हप्ता संदर्भात एक नवीन GR आलेला आहे. तर काय आहे नवीन GR 11व्या हप्त्यासंदर्भात तुम्हाला कधीपर्यंत पैसे जमा होऊ शकतात, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे आणि व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. अतिशय महत्त्वाची नवीन आणि तुम्हाला स्पष्ट GRमध्ये दाखवणार मी की तुम्हाला 11वा हप्ता कधी वाटप होणार काय आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा. आणि एकच रिक्वेस्ट आहे तुम्हाला, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, तर बघा नवीन GR काय आलेला आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत निधी वितरणात करण्यासंदर्भात. ठीक आहे, तर बघा काय वाटप करण्यासंदर्भात, निधी वितरण करण्यासंदर्भात महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक इथं बघू शकता. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात बघा, 28 मेचा हा GR आहे. तर बघा, संदर्भात महिला व बालविकास विभाग शासन निर्णय इथं तुम्ही बघू शकता. तर राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान 21 ते 65 वयोगटातील, ठीक आहे, 21 ते 65 वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता, निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेला तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतराद्वारे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर दरम्यान 1500 रुपये इतकी रक्कम देण्यात येत आहेत. बघा, आणि अजून पुढे बघा, सन 2025-26मध्ये स्पष्ट GR आहे. सन 2025-26मध्ये आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची मागणी क्रमांक 101 लेखाशीर्ष 2235 इथे तुम्ही बघू शकता, सहाय्यक अनुदान वेतनोत्तर या उद्दिष्टाखाली करण्यात आलेल्या 2890 कोटी बघा, इतका बघा GR किती आहे, अक्षररूपी तुम्हाला सांगतो मी, 2511 कोटी, 2511 कोटी एवढा जो GR आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. बघा, 2890 कोटी रुपये इतका अर्थसंकल्पित तरतुदीमधून हा जो GR आहे 2511 कोटी अक्षरी 2500 रुपये तुम्हाला इथं जे आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. खात्यात थेट डायरेक्ट बेनिफिट अदा करण्यात त्या अनुषंगाने बघा, ज्या इतक्या निधीपात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात, बघा तुमचं जे आधार संलग्न बँक खातं आहे त्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता नवीन GR आलेला आहे, नवीन अपडेट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, ठीक आहे. त्या अनुषंगाने शासन निर्णय इथं बघू शकता, 25 व 26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या मागणी क्रमांक इथं बघू शकता, ठीक आहे. या उद्दिष्टांखालील सर्वसाधारण घटकांसाठी 2800 290 कोटी म्हणजे अर्थसंकल्प तरतुदीनुसार करण्यात आलेले आहे. सदर अर्थसंकल्प तरतुदीमधून इथं बघू शकता अक्षरी 2984 कोटी रुपये, 2984 कोटी फक्त इतका निधी सर्वसाधारण घटकांसाठी वितरित करण्यास शासन निर्णय मान्यता देत आहेत. बघा, सदर अनुषंगाने हे सशर्त अनुदान आहे. त्यामुळे बघा वाटपासंदर्भात मोठे अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. महिलांना त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे आणि ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी, सर्व महिलांनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात, ठीक आहे. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट आहे. बघा, अतिशय महत्त्वाची नवीन अपडेट आहे, नवीन अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाचे आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त बहिणींना एकच रिक्वेस्ट असणार आहे की तुम्ही हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघा. आणि जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट आहे, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ शॉर्टपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघा. नवीन अपडेट आणि नवीन लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन असतो, ठीक आहे. लेटेस्ट माहिती घेऊन असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळतं, त्यामुळे व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर जास्त टाईमपास न करता ताईंना भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स, जे बी ऑथेंटिक आणि नवीन अपडेट्स सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघत चला. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.